Majha Solapur news channel.
आगामी लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकल्यानंतर आता सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरू झाल्या. त्यात काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी भाजपावर गंभीर आरोप करत कोविड काळात लोकांना जबरदस्तीनं लस द्यायला लावली, त्या लसीमुळे अनेकांना शुगर, बीपी आणि हृदयविकाराचा त्रास सुरू झाला असा दावा त्यांनी केला. प्रणिती शिंदे यांच्या विधानानं नव्या वादाला तोंड फुटलं आहे. आमदार प्रणिती शिंदे म्हणाल्या की सिरम इन्स्टिट्यूटला कोरोना लसीचं कंत्राट मिळालं, त्यातून सिरमने भारतीय जनता पार्टीला 100 कोटी रुपये दिले. कोविड लसीमुळे अनेकांना शुगर, बीपीचा त्रास झाला, त्यामुळे मी लस घेतलीच नाही असंही त्यांनी जाहीर सांगितलं. त्याचसोबत सरकारने लोकांना कोरोना लस घेण्यासाठी जबरदस्ती केली, त्यामुळे आज कुणाला काही ना काही दुखणे सुरू झाले. ज्यांना काहीच नव्हतं अशांनाही रक्तदाब, मधुमेह, हृदयविकार चालू झालेत असा गंभीर आरोप त्यांनी केला. त्याचसोबत मी वॅक्सिन घेतले नाही, कशासाठी घ्यायचे? आपला एकमेव देश आहे ज्याच्या वॅक्सिन प्रमाणपत्रावर मोदींचा फोटो होता. कोरोनात किमान 50 लाख लोकांचा मृत्यू झाला. एकीकडे मृतदेहांचा खच पडत होता तर दुसरीकडे सरकार लस बनवणाऱ्या कंपनीला पैसे देत होती. नरेंद्र मोदी तुम्हाला थाळ्या वाजवायला सांगितल्या, पण तुम्ही थाळी वाजवताना सिरमकडून ते कोट्यावधी रुपये पक्षासाठी काढत होते. कोरोनात भाजपाने पैसे चोरले अशी टीका आमदार प्रणिती शिंदे यांनी केली. दरम्यान प्रणिती शिंदे या सोलापुरातील विविध गावांच्या भेटीवर आहेत. त्या ठिकाणी लोकांशी संवाद साधताना प्रणिती शिंदे यांनी भाजपावर निशाणा साधला. यावेळी प्रणिती यांनी सिरम इन्स्टिट्यूटने भाजपाला इलेक्ट्रोल बॉन्डच्या माध्यमातून दिलेल्या पैशावरून लक्ष्य केले. सर्वोच्च न्यायालयात इलेक्ट्रोल बॉन्डवरून स्टेट बँक ऑफ इंडियावर ताशेरे ओढण्यात आले. ज्या कंपनीला सरकारने लस बनवण्याचं कंत्राट दिलं त्या कंपनीने भाजपाला कोट्यावधीची देणगी दिल्याचं यातून समोर आलं.
80% कंपनी ज्यांना ज्यांना मोदींनी टेंडर दिलेलं काम करायला, टेंडर दिल्यामुळे ह्या कंपनीनी मोदींना म्हणजे बीजेपीला पैसे दिले इलेक्शनसाठी, कोट्यावधी रुपये. एका ती सीरम इन्स्टिट्यूट आहे ना ज्यांनी आपल्याला वॅक्सिन जबरदस्ती केलं, त्यांनी 100 कोटी रुपये दिले मोदींना आपल्याला मारण्यासाठी. टेन्शन नका घेऊ, पण खरं वॅक्सिन जबरदस्ती आपल्याला का केलं? कारण का वॅक्सिन सरकारने विकत घेतलं. तुमच्या आयुष्यावर पैसे कमवायला सरकारने वॅक्सिन विकत घेतलं, तुम्हाला जबरदस्ती केली आणि ते वॅक्सिन घेऊन आज बघा किती जणांना काही ना काहीतरी दुखणं चालू झालं. ज्यांना काही दुखणं नव्हतं त्यांना काही ना काहीतरी बीपी, शुगर, हृदयविकार चालू झाला. मी तर घेतलंच नाही, खरंच घेतलं. मोदींचा फोटो आज त्याला कशाला घेऊ मी? आपला एकमेव देश आहे जिकडे त्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर
जबरदस्तीने केलं मॅडम. मॅडम, जबरदस्तीनं डोस द्यायला लावलेला भारत एकच देश आहे.
हा केलं नाही.
भारताच्या बाहेर कुठेही जबरदस्तीनं डोस दिले नाही.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.